विधिमंडळाच्या लॉबीमध्ये मंत्री भुसे आणि आमदार थोरवे यांच्यामध्ये राडा, तर विकास कामांवरून मतभेद झाल्याची शंभूराज देसाई यांची सारवासारव. थोरवे आमचे चांगले मित्र आहेत, तर काहीही वाद झाला नाही, दादा भुसे यांचं स्पष्टीकरण. रखडलेल्या कामावरून मतभेद झाल्याची थोरवेंची माहिती. जे पी नड्डा यांच्या उपस्थितीत नववी नवनीत राणा भाजपमध्ये प्रवेश करणार, तर लोकसभा निवडणुकीमध्ये कमळ चिन्हावर लढणार, साम टीव्हीला सूत्रांची माहिती. नमो महारोजगार मेळाव्याच्या कार्यक्रम पत्रिकेवरती शरद पवार यांचं नाव, वादानंतर राजशिष्टाचार विभागाकडून नव्या पत्रिकांची छपाई. शरद पवार यांचं जेवणाचं निमंत्रण शिंदे, फडणवीस आणि अजितदादांनी नाकारलं, तर वढू तुळापूरच्या कार्यक्रमानंतर तिथेच जेवण करणार अशी माहिती. नमो महारोजगार कार्यक्रमानंतर दिलं होतं निमंत्रण. आगामी निवडणुकांमध्ये स्वाभिमानी संघटना स्वतंत्रपणे लढणार, महाविकास आघाडीसोबत न जाण्याचा राजू शेट्टी यांचा निर्णय. फुटलेल्या पक्षांनी स्वतःची ताकद पाहून जागा मागावी, प्रकाश आंबेडकर यांचा मित्रपक्षांवर निशाणा, तर वेळ पडल्यास अठ्ठेचाळीस जागाही लढू, आंबेडकरांची स्वबळावर लढण्याची तयारी. राज्यात भाजपकडून लोकसभा उमेदवार निश्चितीसाठी सहा नेत्यांची समिती स्थापन. फडणवीस, बावनकुळे, चंद्रकांत पाटील यांच्यासह शेलारांचा समितीत समावेश. साम टीव्हीला सूत्रांची माहिती. लोकसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यासाठी भाजपची हटके आयडिया. जाहीरनाम्यात कोणते मुद्दे असावे यासाठी थेट जनतेचं घेणार मत. महानगरपालिका, नगरपालिका आणि परिषदांच्या हद्दीतले रस्ते होणार चकाचक. निवडणुकीपूर्वी राज्यातल्या सात हजार किलोमीटर रस्त्यांच्या कामांना मंजुरी. साडेसात हजार कोटी रुपयांच्या निधीची तरतूद. राज्य सरकारनं दिलेल्या दहा टक्के आरक्षणाला आव्हान, तर मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल.